मुख्यमंत्री तीर्थ योजनेतून हेरलेतील अठ्ठावीस तर जिल्ह्यातून आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येला रवाना. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील एकवीस तर माले सहा, सोकाक दोन जण महिला व पुरुष तर जिल्ह्यातून आठशे प्रवासी अयोध्येस रवाना झाले. या यात्रेचा शुभारंभ कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, हातकणंगले लोकसभेचे खासदार यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन करण्यासाठी गेले पंधरा दिवसापूर्वीपासून फॉर्म भरण्याचे काम सामाजिक कार्यकर्ते सयाजी गायकवाड, दादासो कटकोळे, अशोक कदम, सुरेश कदम यांचे सहकार्य लाभले. सत्यासाक्षी न्यूज नेटवर्क, हेरले.